आदर्श झालाय असं म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं
त्या राज्यघटनेमध्ये जे लिहिलेलं आहे त्याच आधारावर आपली निवड झालेली आहे आणि इथून पुढे जे आपण काम करणार आहोत तेही या राज्यघटनेच्या चौकटीतून जे कायदे निर्माण झालेले आहेत त्याची अंमलबजावणी आपण करणार आहोत. मग क्षेत्र कुठलेही असो, त्या चौकटीतच करणार आहे. त्यामुळे ही जी नाळ बांधली गेलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून आपल्यापर्यंत जी नाळ बांधली गेलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आपल्यावरच का जबाबदारी? आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळी आपली निवड झाली त्यावेळी लाखो मंडळी आपल्याकडे स्पर्धात्मक परीक्षा देत असतात, परंतु त्यातूनच आपली निवड झालेली आहे. याच्यातून एक गोष्ट आहे की नोकरीच्या निमित्तानं आपला चरितार्थाचा प्रश्न मिटलेला आहे, परंतु आपल्यावर ही वेगळी जबाबदारी दिलेली आहे. या वेगळ्या जबाबदारीची जाणीव प्रशिक्षणातून होत असते. प्रशिक्षणामध्ये काम कसं केलं जातं वगैरे हे सांगितलं जाईल, परंतु असे जे सत्कार केले जातात या सत्कारातून सामाजिक जाणीव आपल्या मनात निर्माण व्हावी हे ह्या कार्यक्रमाचं महत्व आहे. आणि कुठलीही नोकरी करताना, कुठल्याही अधिकारपदावर काम करताना आपण लोकसेवा म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग पण तो लोकसेवा आहे, राज्याचा पण राज्य लोकसेवा आहे. तर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपली जी निवड होते ती लोकसेवेसाठी निवड होते आणि आपलं योगदान ते त्यामध्येच वाहून घ्यावं.
जयंतीनिमित्त आयोजित एक वेगळ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि सर्व माझ्यासमोर बसलेले, माझ्या 14 एप्रिलचा एक शुभ दिन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि त्यांना म्हणजे त्यांचं कार्य तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, परंतु त्यांना अभ्यासाची किंवा ज्ञान घेण्याची किती आवड होती हे देखील सर्वांना माहिती आहे. आणि अशा एका म्हणजे महामानवाच्या त्या ह्या गुणाचा जो जो आहे तो अंगीकारून जे काही विद्यार्थी आज इथे सिलेक्ट झाले त्यांचा सत्कार घेण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे या विशेष दिनानिमित्त.
याच्यावर सिलेक्ट झालेले जे आपले बांधव आहेत सर्वांचे मी अभिनंदन करतो. या ठिकाणी मार्गदर्शन देऊन आपल्याला झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ आपला घेणार नाही. फक्त एक गोष्ट सांगतो की बऱ्याच वेळा सांगितलं की समान जो हक्क आहे किंवा घटनेला अभिप्रेत असणारी जी मूल्य आहेत ती मूल्य प्रत्यक्षात आणण्यासाठी आपली याच्यावर निवड झालेली आहे किंवा इथून पुढचा आपला हा खरा संघर्ष आहे, काम आहे. अगदी बरोबर आहे तो मुद्दा. आणि आज ती प्राप्त करण्याचा जो सगळ्यात मोठा राजमार्ग आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला तो राजमार्ग आहे शिक्षण. शिक्षणाशिवाय यासाठी दुसरा कुठलाही मार्ग नाही. व त्या राजमार्गाची, त्या शिक्षणाची कास धरून आज जे आपापल्या क्षेत्रात आपण जे यश मिळवलेलं आहे त्या सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो.
समानचा ह्या मूल्यांचा हक्क तुम्ही स्वतः संघर्ष करून स्वतःला पहिले प्राप्त करून घेतलाय आणि त्याबद्दल तुमचं कार्य सगळ्यात जास्त कौतुकास्पद आज आहे. भविष्यामध्ये नक्कीच येवले सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण ती मूल्य इतरांसाठी करण्यासाठी सामाजिक जीवनामध्ये, प्रशासकीय जीवनामध्ये झगडणार, परंतु आजचं जे आपलं यश आहे ते खरोखरी कौतुकास्पद आहे. आणि या अनुषंगाने मी सांगतो की बाबासाहेबांचे खरे अनुयायी जर आज इथं कोणी असतील तर तुम्ही. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या महापुरुषांची जयंती साजरी केली जाते. पोलीस प्रशासन म्हणून आम्ही त्याकडे बघत असतो, दरवर्षी मिटिंग घेतो, मिटिंगमध्ये सूचना देतो. परंतु एक पोलीस अधिकारी म्हणून, एक व्यक्ती म्हणून मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे, संघर्ष करून आलेलो आहे. व्यक्ती म्हणून पोलीस अधिकारी 2 मिनिटं बाजूला ठेवू सांगतो, अशा पद्धतीचे कार्यक्रम याची संख्या त्या त्या महापुरुषांच्या जयंतीच्या दिवशी वाढण्याची गरज आहे. यातून सुदृढ समाज निर्माण होणार आहे आणि यातूनच घटनेला अभिप्रेत असणारा समाज निर्माण होणार आहे. परत एकदा मी पत्रकार संघाने
सर्वच मान्यवरांना विनंती करेन की आपण सन्मान या ठिकाणी करायचा आहे. तुमच्या टाळ्यांची साथ मला लागणार आहे. एक 10 मिनिटं जेवढे या ठिकाणी आपण सन्मान करतोय, या टाळ्यांच्या माध्यमातून त्यांना आपण शुभेच्छा देणार आहोत, त्यांना आपण आशीर्वाद एक 10 मिनिटे. संग्राम गजानन मोरे, PSI, Gunavare येथील हा PSI राहिले. टाळ्या सुरू राहण्यात ही अपेक्षा आहे, कारण आपण.